फळकट तो संसार येथे सार भगवंत, ऐसे जागवितो मना सरसे जनासहित. अवघे निरसुनी काम घ्यावे नाम विठोबाचे, तुका म्हणे देवा विण केला क्षीण तो मिथ्या. तुकाराम महाराज म्हणतात, येथे केवळ दोन चार गोष्टीच नव्हे तर हा संपूर्ण संसारच फोलकट असून एक भगवंतच काय तो येथे खरा आहे. म्हणजेच हा संपूर्ण संसारच सर्वार्थाने फोल व असार असून आयुष्याचे जर काही खरे सार असेल किंवा आहे तर ते केवळ एक भगवंतच आहे. आणि तसे मी केवळ माझ्या मनालाच नव्हे तर इतरांना देखील तेच सांगतो आहे. किंबहुना येथील सर्वांना मी नित्य आणि वारंवार हेच सत्य उलगडून सांगण्याचा प्रयत्न करत आहे आणि तसे सांगून त्या दोघांनाही अविरत जागवत ठेवतो. ते पुढे म्हणतात, आणि म्हणूनच येथे प्रत्येकाने त्यांचे अवघे कामच निरसून एका विठोबाचे नाव घ्यावे. म्हणजेच इंद्रियांविषयी वाटणारी अवघी ओढच व त्याद्वारे निर्माण होणाऱ्या सर्व इच्छा आकांक्षाच बाजूला सारून एका श्रीहरीचे नाम घ्यावे. म्हणजेच इंद्रियांच्या सर्व उर्मींचे शमन आणि दमन करून चित्ती सदैव केवळ एक श्रीहरीचे चिंतन असू द्यावे व मनाला त्याचेच ध्यान लावावे. तुकोबा शेवटी म्हणतात, कारण अशा या संसारात येऊन जो कोणी श्रीहरीला विसरतो आणि अन्य व्यापार उद्योगात रमतो किंवा जे काही छंदे जोपासतो, म्हणजेच एका श्रीहरीचे नाम न घेता किंवा त्याची साधी आठवण देखील न ठेवता इतर विषयांप्रती तो जी काही व्यर्थ हाव वाढवत नेतो आणि वर ती परिपूर्ण होण्यासाठी कधी सरळ किंवा कधी आडवाटेने जाऊन जी काही कर्मे आचरतो ती सर्व मिथ्या असून अंती सर्व काही व्यर्थच होऊन जाते आणि शेवटी त्यापासून होणारा केवळ क्षीणच काय तो त्याच्या पदरी उरतो व अशा रीतीने सर्व आयुष्यच वाया जाऊन अंती खऱ्या हिताचे मात्र त्याच्या हाती काहीही लागत नाही.